पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त पुण्यात ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलं. खासदार मुरलीधर मोहोळ यांनी मोदींच्या वाढदिवसानिमित्त ड्रोन शोद्वारे खास शुभेच्छा दिल्या आहेत. पुण्यातील एसपी महाविद्यालयाच्या मैदानावर 1000 ड्रोनद्वारे वेगवेगळ्या कलाकृती साकारण्यात आल्या. अयोध्या आणि त्यानंतर वाराणसीनंतर महाराष्ट्रात प्रथमच ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलं होतं. अयोध्या वाराणसीनंतर महाराष्ट्रात हे ड्रोन शो करण्यात आलेलं आहे. मोदींच्या वाढदिवसानिमित्त पुण्यात हा ड्रोन शो करण्यात आलाय. ड्रोन शोद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदींना खास शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. खासदार मुरलीधर मोहोळ यांनी या ड्रोन शोचं आयोजन केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्याचा आढावा या ड्रोन शोच्या माध्यमातून घेण्यात आला आहे.